Shri Swami Samarth. तर आजचा आपला व्हिडिओ असा खास होणार आहे, कारण आजचा वार म्हणजे गुरुवार. आपला तोडगा क्रमांक सहा. गुरुवारी आपल्या सद्गुरू parampujya gurumaulींची त्याचप्रमाणे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली जाणार आहे. ती कशी करावी, कशा पद्धतीने करावी, अशा पद्धतीनेच करता का तुम्ही, ही तुम्ही जाणून घ्या आपल्या व्हिडिओ मार्फत. तर कशा पद्धतीची सेवा असते महाराजांची, आपण अभिषेक करावा महाराजांना, विविध प्रकारचं पठण करावं, त्याची फलश्रुती मिळून जाते. सद्गुरू श्री स्वामी समर्थांची जसजशी सेवा करू तस तसे माऊलीपर्यंत ती पोहोचली जाते. त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आरती करता का गुरुवारची, तुम्ही या पद्धतीचं पठण करता का, या सगळ्या गोष्टी आपल्या आजच्या संपूर्ण व्हिडिओत असणार आहेत. तर तुम्ही मध्ये आधी कुठं न थांबवता व्हिडिओ आपला संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या पद्धतीत सांगितले त्या त्या पद्धतीने जर सेवा कराल तर त्या पद्धतीनेच तुम्हाला मेवा मिळणार आहे. स्वामी समर्थ महाराजांची जी कोणी सेवा मनापासून करेल त्याला स्वामी समर्थ महाराज अनुभव देतात, प्रचिती देतात, निश्चितच त्याची कामे मार्गी लागतात, त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहतात. तर चला तर मग जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येऊया. आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करूया, कारण आपल्यासाठी गुरुवार म्हणजे दिवाळीच असते. आपले सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा करू तेवढ्या थोड्याच आणि बोलू तेवढं कमीच पडेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या Swamichifamily with Poonamlifestyleमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन श्री स्वामी समर्थ.
अर्थ.
तोडगा क्रमांक सहा. नेहमीप्रमाणे आपण टप्प्याटप्प्याने म्हणजे मूळ पहिल्या स्थानापासून सुरुवात करत आहोत. तर आजचा आपला तोडगा पण नेहमीसारखाच महत्त्वदायी, फलदायी असणार आहे. parampujya gurumaulींच्या कृपा आशीर्वादाने आपली सगळी सेवा आहे महाराजच्या महाराजांच्या चरणी आपण अर्पण करतो तेव्हा ती कुठेतरी आपल्याला फलश्रुती मिळत असते. तर आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे, parampujya gurumauli म्हणजे आपले साक्षात स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यांच्या सेवेला प्राधान्य देऊनच आपण ज्या काही सेवा आहेत त्या केल्या गेल्या पाहिजेत. तर आजची आपली सेवा गुरुवार आहे. गुरुवार म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आवडीचा वार, आपल्या सेवेचा वार म्हणजे कुणाचा, सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचा वार. परंतु आपल्याला नेमक्या सेवाच माहीत नसतात. आपण काय करतो, स्वामी महाराजांच्या सेवा फक्त म्हणजे तीन अध्याय क्रमशः तिथून पठण चालू, एकवीस सॉरी अकरा माळी जप आणि क्रमशः तीन अध्याय, हे म्हणजे आपली सेवा गुरुवार झाली. पण ह्याच्या व्यतिरिक्त सेवा काय असतात तुम्हाला मी सांगते, जी आपल्याला प्लस मध्ये करावी लागते ती सेवा म्हणजे काय, तर सकाळी उठून आपण पहिले स्वामी महाराजांना अभिषेक घातला पाहिजे. जो अभिषेक महाराजांच्या चरणापर्यंत, महाराजांच्या हृदयापर्यंत पोहोचला पाहिजे. तो अभिषेक म्हणताना आपल्याला स्वामी स्तवन म्हणून अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करून स्वामी नामावली म्हणायची. स्वामी नामावली झाली की सोळा वेळा श्री सूक्त, एक वेळा फलश्रुती, सोळा वेळा पुरुष सूक्त, एक वेळा फ एक वेळा फलश्रुती. हे संस्कृतमध्येच बोललं गेलं पाहिजे, मराठीत नाही. आणि हेच अभिषेक घालून महाराजांना जर गुरुवारी घालावं आपल्या स्वामी महाराजांना अभिषेक आणि महाराजांना नैवेद्य दाखवायचा, महाराजांची आरती करायची. तुम्ही आरती करत नाही, बाकीच्या सेवा करता, मग इथेच कुठं तरी तुमचं राहून जातं सेवेचं. मग असं नाही करायचं, सेवा व्यवस्थित करायची. म्हणून लवकर उठून या सेवा करा. आणि ज्या ज्या गोष्टीच्या आपण मनापासून परमेश्वराची वाट पाहत असतोय, जर तुम्ही पंचोपचार पूजा जर केली तर सगळ्या गोष्टी सकारात्मकता, सगळीकडे परमेश्वराचा वास राहतो आणि तुम्ही जे काही काम कराल गुरुवारी ते पूर्ण सफल होऊन जातं. तर बघा, गुरुवारच्या सेवा तुम्हाला कळाल्या असतील. तुमच्या हातून ह्यातल्या सेवा होतात का? होत असेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगा, ताई मी पण ह्या सेवा अशाच करते. नसेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगा, ताई मी आता आजपासून म्हणजे ह्या गुरुवारपासून अशीच सेवा करीन, कारण तुम्हाला त्याच्या बदल लक्षात येईल. कारण तो बदल आहे ना, जे करत आहेत ना त्यांनी त्यांच्या जीवनातला बदल पण कमेंटद्वारे सांगा. कारण आपल्या स्वामी महाराजांचा अनुभव आपल्याला घरोघरी पोचवायचा आहे. स्वामी महाराजांना अनुभव त्यांनी घरी पोचवायचा आहे, म्हणजे प्रत्येक घरात स्वामी सेवेकरी बनवायचं आहे, स्वामींचं ध्येय हे घरोघरी पोच करायचं आहे. तर प्रत्येकाने कमेंट केलीच पाहिजे. सांगा तुमचे अनुभव, तुम्ही काय कशा पद्धतीने गुरुवारची सेवा करता हे मला कमेंटद्वारे सांगा. जर तुमचे कुठे चुकत असेल तर मी तिथे तुम्हाला प्राधान्य देईल आणि जर माझे जर काही राहत असेल तर तुमच्याद्वारे तेही मला मिळून जाईल. कारण कसं असतंय, एकमेकांच्याद्वारे जर एकमेकांना ज्ञान दिले तर प्रचंड आपल्याला त्याची फलश्रुती मिळून जाईल. त्यामुळे सर्वांनी आपण ध्येय उचलूया. तुम्ही सेवा कशी करता हे मला कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ कमेंट नंतर हे सांगा की ताई याच पद्धतीने मी करते, मी जी काही सेवा करते ना मी तेच तुम्हाला सांगते आणि त्याचा अनुभव मला अतिशय उत्तम, अतिशय शुभ, अतिशय सही प्रकारे एकदम बेस्ट आलेले आहेत. जरी मी म्हणत नाही की कायम मला सुखकारक, माझ्यावर वाईट प्रसंग जरी आला ना तर तो माझ्या घरापर्यंत किंवा माझ्यापर्यंत तो येऊनच देत नाहीत माऊली. त्याचं कसं करायचं ते माऊलीच बघतात. म्हणजे हे मला नंतर कळतं की हे प्रसंग आला होता, परंतु कसा तो हे झालं समजत पण नाही माझ्या फॅमिलीला. म्हणजे इतकं प्रचिती या महाराजांची आहे का, तर ती सेवा आपण करतोय, आत्मसात करतोय, ह्या सेवेला प्राधान्य देतोय. तर गुरुवारी कशा कशा सेवा आहेत, विषयांतर विषयांतर होतच तुम्ही फक्त समजून घेत जावा आणि मेन मेन सेवा आहेत त्या पण लक्षात घ्या. आणि जर आपण विषयाचं जर स्पष्टीकरण नाही सांगितलं तर काही सेवेकऱ्यांना लक्षात येत नाही, म्हणून हे स्पष्टीकरण द्यावं लागतं. गुरुवारी अशा पद्धतीने आपण महाराजांना अभिषेक घालून आपले प्रवेशद्वाराचे सुद्धा पूजन करून जर घरामध्ये आलो तर घरात चार प्रकारचे आपल्या सेवा होणार आहेत. लक्ष्मी मातेची, वाईट शक्ती बाहेर जाऊन, निगेटिव्हिटी बाहेर जाऊन पॉझिटिव्हिटी घरात राहणार, घराचे वातावरण मंगलमय होणार. स्वामी महाराजांना आपण आदेश म्हणजे आपण जी काही सेवेतून जे त्यांना विनंती केलेली असते त्याने आपले महाराज घरी येणार, गोडाधोडाचे असेल किंवा काही भाजी भाकरी चटणी असेल तेही सुद्धा आपल्याबरोबर ते खाणार, आपल्याला आशीर्वाद देणार, म्हणत राहणार भिवू नकोस बाळ, मी तुझ्या पाठीशी आहे. हा अनुभव प्रत्येकाला आलेला आहे. फक्त सेवा करण्याइतपत आपण राहिलेलो आहोत. तर गुरुवारची सेवा आणि संध्याकाळी काय करायचं, झोपताना स्वामी नामावली हे तुम्ही वाचा. तुम्हाला जर पुस्तक मिळत नसेल तर आपल्या यूट्यूबवर टाईप करा स्वामी नामावली येतं पठण, ते ऐका, कानावाटे ऐकलं तरी ती सेवाच असते. अकरा वेळा तारक मंत्र झालाच पाहिजे दिवसभरातून कधीही. आपण नेहमी नित्यनेमाचं स्वामीची सेवा करतोच, परंतु सारा अमृतचं एक तर पारायण गुरुवारी झालं पाहिजे. माझ्या स्वामी सेवेकऱ्यांनो, जर जर गुरुवारी एक पारायण जर अखंड स्वामी समर्थांचं झालं तर प्रचंड लाभ असतोय. तुम्ही जेव्हा अति संकटात अडकलेला असतो, प्रत्येक वेळी हे दान आपल्याला स्वामी महाराज तेव्हाच देत असतात. ते पुण्याईचं दान बांधून ठेवलेलं असतं तेव्हा ते आपल्यापर्यंत पोच करायचं काम करत असतात. तर हा आपला तोडगा गुरुवारचा आहे, तोडगा क्रमांक सहा. इतका सुंदर आपल्या गुरुमाऊलींनी केलेला आहे, आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. त्याचा आपण फक्त आत्मसात करायचं राहिलेलो आहोत, कारण आपल्याला थोडीशीच माहिती असते, थोडीशी नाही, त्यामुळे आपण करण्याइतमान राहतो किंवा आपण गडबडीचा असतो, म्हणजे आपल्याला काय संसार असतोय, मुलं बाळ असतात आपले सगळे काम, म्हणून आपण त्याला प्राधान्य देत नाही. पण आता इथून पुढे असं नका करू, कारण जेव्हा आपण संकटात अडकलेलो असतो तेव्हा आपल्याला खूप वाटतं ना, महाराज प्लीज माझ्यासाठी या, धावून या माझ्या धाव्याला, तर आपली तळमळ किती होते. मग ती तळमळ येईपर्यंत आपण वाटच द्यायची नाही, तोपर्यंत ती तसली वेळच येऊन द्यायची नाही. आपण ह्या सेवा रेग्युलर करायच्या. ह्यासाठी मी जीवाच्या अंतकरणापासून तुम्हाला खरंच स्वामी बंधू करू, स्वामी सेवेकरी, माझ्या बहिणीनो भावांनो सांगते की आपण सेवा मूळ मुद्द्यापासून करूया, मूळ पायापासून करूया, टप्प्याटप्प्याने करूया, कारण आपल्यापर्यंत वाईट भोग येणार नाही. हे parampujya gurumaulini तर सांगितलेलेच आहे, पण समर्थ स्वामी माऊलींनी तर आपल्या पाठीशी उभं राहणारच आहेत. कारण आपण ज्या काही सेवा करतोय त्या खूप श्रेष्ठत्वाच्या करतोय, त्या व्यवस्थित करतोय, कुठेही मध्ये आधी न चुकता ज्या काही आहेत त्या एकदम क्रमशः करत आहोत, नित्यपठणाच्या करत आहोत, त्याची आपल्याला दान दुपटीने प्रचिती मिळणार आहे. तर गुरुवारची तुम्हाला तोडगा कळालाच असेल. तर ह्या तोडग्याचं महत्त्व काय आहे? गुरुवार म्हणजे माझ्यासाठी तर दिवाळीच असते, तसेच तुमच्यासाठी सुद्धा असेल. जेवढा होता येईल तेवढा सेवा करा. प्रत्येकाला काम असतं, प्रत्येकाला मुलं मुलं बाळ असतं, संसार असतो, परंतु आपण एक दिवस जरा लवकर उठून जर आपल्या ह्या सेवा पूर्ण केल्या तर हे आपल्या संसारासाठीच असते. आपल्या संसाराला वाईट प्रसंग येऊ नये, वाईट नजर कोणाची लागू नये, वाईट भोग येऊ नये, ह्यासाठी तर धडपड करत असतो की नाही आपण दिवसभर. चार पैसे पोट मिळावे, पोटाला दोन वेळचे सुखाचे अन्नदान मिळावे, ह्यासाठी पण करत असतो ना जे कष्ट, त्यासाठीच हे आहे. हे समजायचं. महाराजांना ज्या काही गोष्टी आवडतात ना ह्या कष्टातूनच आवडतात. तुम्ही तुमच्या कष्टातून मला किती वेळ देताय, त्या कष्टातून तुम्ही कसं करताय हे महाराज बघत असतात. नुसतं काही आत्राही नाही करत महाराज. म्हणतात तुम्ही कामधंदा सोडून नुसते मी माझ्या मागे लागा, हे नाही.
तुम्ही तुमच्या कष्टातून किती धडपड करताय, त्यातून तुम्ही आत्महत्येने आत्मतवृत्तीने मला किती हाक मारताय, त्या गोष्टीचं उल्लंघन करताय, किती मला तुमच्या आत्मा तुमचा किती माझ्यासाठी तळमळतोय हे. आणि तुम्ही तुम्ही महाराजांच्यासाठी किती वेळ तुम्ही किती धडपड करताय, तुमची रात्री आदल्या रात्रीपासूनची ती त तळमळ बघत असतात आणि त्याचीच तुम्हाला प्रशु फलश्रुती मिळाल तिथंच ॲक्च्युली महाराज येऊन आशीर्वाद देऊन गेलेले असतात. परंतु आपण काय सेवा करण्याच्या उत्साहात आपल्या लक्षात येत नाही. एखादा चांगला प्रसंग येतो तेव्हा बघा पटकन आपल्या लक्षात येतं, खरंच आहे आपण ह्या सेवा करते, ह्या सेवेचीच फलश्रुती येते ना मनात, म्हणजे आहेतच आपले स्वामी. त्यामुळे ह्या गुरुवारच्या सेवा नित्यनेमाने केल्या पाहिजेत, करायला पाहिजेत. आणि आपल्या जवळ आसपास जर असेल त्यांनाही सांगा, अशा पद्धतीने सेवा करा. ह्या सेवेची फलश्रुती अतिशय उत्तम मिळते, अतिशय सुखकारक मिळते आणि जीवनही सुखदायी होतं. सगळ्यांनी या सेवा जर मनापासून केल्या तर निश्चितच आपल्याला काही गोष्टीतून आपल्या घरातील वाईट शक्तीचा नाश होतो, चांगली शक्ती घरात येते. बऱ्याच जणांना याची प्रचिती आलेली आहे, बऱ्याच जणांना प्रचिती यायला लागलेली आहे, बरेच जण प्रचिती मार्गातून निघून अजून टप्प्याटप्प्याच्या सेवा करत आहेत. परंतु ज्या सेवा असतात त्या योग्य पद्धतीने झाल्या, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या हितगुजा मार्फतून झाल्या तर त्याची फलश्रुती एकदाच नाही, दोनदा नाही तर तीन पटीने मिळून जाते. अनुभव घ्या, अनुभवाचे बोल आहे. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ खरोखर आवडत असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा आणि तुम्ही सेवा कशा करता ह्याही सांगा. निदान माझं जर कुठं राहत असेल तर तुमच्यामार्फत सुद्धा मला समजून जाईल की ह्यात अजून एक ही सेवा ॲड केली पाहिजे आणि अशा पद्धतीने ही सेवा आपल्याला करायलाच पाहिजे.
जर तुमच्या माझ्या पद्धतीने आपण जर एकत्र सेवा करायला लागलो तर अजून आपल्याला फलश्रुती मिळून जाईल. स्वामी महाराजांच्या सेवा जितक्या करू तितक्या कमीच असतात, हे फक्त सेवेकऱ्यांनाच माहीत असतं. कारण महाराज आपले आहेतच असेल, महाराजांच्या सेवा आहेतच तशा, करायच्या किती आणि नाही करायच्या किती असं होतं. म्हणजे सेवेत पडलं की दिवस कसा जाईल हेही कळत नाही, कारण महाराजांची सेवा इतकी सुंदर आहे की सगळ्यांना माहीतच आहे त्या बाबतीत.